नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. ऐका ना, तुम्हाला माहिती आहे का, स्टीमरमध्ये अशा पद्धतीने मिरच्या स्टीम केल्याने 4 ते 5 दिवस टिकणारी अशी ही राजस्थानीक्युजीनरेसिपी तयार होते. तर yt फॅमिली, ही रेसिपी तुम्हाला शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingमध्ये. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 6 मे 2025, आज शुक्रवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी ही 4 ते 5 दिवस टिकणारी चटपटीत झणझणीत अशी ही इंडियन राजस्थानीक्युजीनरेसिपी, ती म्हणजे दह्यातीलआचारीमिरची. हो, आज आपण राजस्थानीक्युजीनरेसिपी पाहणार आहोत, दह्यातीलआचारीमिरची. ही टिकायला आहे ना अगदी 5 दिवस सहज अशी टिकते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम गॅस सुरू करून गॅसवरती स्टीमर ठेवायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये अशा पद्धतीची ही जाळीची प्लेट ठेवायची आणि छान असं झाकण लावून स्टीमरला स्टीम येऊन द्यायची. स्टीम आली की झाकण काढायचं स्टीमरचं आणि हिरव्या मिरच्या ज्या असतात आपल्या अशा पद्धतीच्या ह्या हिरव्या मिरच्या असतात ना, त्या काय करायच्या, स्वच्छ धुवायच्या, पुसून घ्यायच्या आणि देठ काढायचे नाहीत, देठ तसेच ठेवायचे आणि स्टीमरला अशा पद्धतीने एक 5 मिनटं स्टीम येऊन द्यायची आहे झाकण लावून. जवळजवळ लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या मिरच्या स्टीम होऊन द्यायच्या आहेत. तर पहा 5 मिनटं अशा पद्धतीने छान अशा आपल्या ह्या मिरच्या स्टीम झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा, पुन्हा झाकण ठेवायचं. आता आपल्याला एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये छान असं चक्का दही घ्यायचं आहे, 50 ग्रॅम. 50 ग्रॅम हे चक्का दही घेतल्याच्या नंतर विस्कच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच रेसिपी शिकायची असतील नवनवीन योग्य प्रमाणबद्ध अशा, तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपण दही छान असं विस्कच्या साहाय्याने फेटून घेतलेलं आहे. आता ज्या मिरच्या आपण स्टीम केलेल्या आहेत ही प्लेट आहे ना जाळीची, ही आपण आता बाहेर काढूयात. तर पहा आपण ही प्लेट बाहेर काढत आहोत आता. आणि काय करायचं, ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्याला अशा पद्धतीने मधून कट द्यायचा आहे. जेव्हा आपण मिरच्या स्टीम करतो ना तेव्हा कट मारायचा नाही मिरच्यांना, स्टीम झाल्याच्या नंतर ह्या मिरच्यांना कट मारून घ्यायचा आहे. आता गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये नारळाचं तेल घालायचं आहे. हो हो, नारळाचं तेल घालायचं आहे. एक अर्धी पळी नारळाचं तेल घालायचं, फोडणीला जिरे घालायचे. नंतर यामध्ये आपल्याला घालायचे तो म्हणजे अद्रकची पेस्ट घालायची. अद्रकची पेस्ट घालून छान अशी ह्या तेलामध्ये, खोबरे तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर या स्टीम केलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या आणि लोणचं मसाला, आचारी मसाला जो आपला लोणचं मसाला असतो ना, तो लोणचं मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आणि ह्या मिरच्या ह्या लोणच्याच्या मसाल्यात छान अशा एक 2 ते 3 सेकंद चांगल्या अशा परतून घ्यायच्यात. 2 ते 3 सेकंद चांगल्या अशा ह्या मिरच्या परतून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण फेटलेलं दही जे आहे ते फेटलेलं चक्का दही याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून, म्हणजे ज्या बाऊलमध्ये आपण चक्का दही फेटलं होतं त्याच बाऊलमध्ये थोडंसं पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण मिश्रण एकजीव करायचं. गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची. तसेच 1/4 हळद ह्याच्यात घालून पुन्हा ही भाजी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. चवीसाठी मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आणि पुन्हा ही भाजी छान अशी हलवून घ्यायची. आणि पुन्हा वरतून 2 टेबलस्पून आचारी मसाला ह्याच्यामध्ये, म्हणजेच आपला लोणच्याचा मसाला 2 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचा. पुन्हा ही भाजी छान एकजीव करून घ्यायची. ह्या दह्यातीलआचारीमिरचीवरती छान असं झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती 5 मिनटं ही दह्यातीलआचारीमिरची होऊन द्यायची आहे. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि ह्या दह्यातीलआचारीमिरचीवरचं झाकण काढून घ्यायचं. पहा, मस्त अशी चटपटीत झणझणीत अशी ही दह्यातीलआचारीमिरची आपली तयार झालेली आहे. पहा किती सुंदर अशी झालेली आहे. आणि एक सांगू का, ही दह्यातीलआचारीमिरची आहे ना, तुम्ही बनवून ठेवू शकता पहा, आणि तोंडी लावायला साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही ताटामध्ये वाढू शकता. तसेच डब्याला जर काही नसेल कधी जर घरामध्ये तर अशी ही दह्यातीलआचारीमिरची डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. काही वेळेस काय होतं पहा की भाजी नसते आपल्या घरामध्ये, पण मिरच्या असतात, दही असतं, लोणचं मसाला असतो, तर अशा पद्धतीने तुम्ही ही दह्यातीलआचारीमिरची डब्याला सुद्धा देऊ शकता. ही दह्यातीलआचारीमिरची आहे ना, ही आपण नुसत्या भातासोबत, खिचडीसोबत सुद्धा आपण सर्व करू शकतो. तसेच भाकरीसोबत, तसेच नानसोबत, चपातीसोबत, एवन कशासोबतही आपण ही दह्यातीलआचारीमिरची आपण सर्व करू शकतो. तर पहा YT family, अशा पद्धतीने आपली ही इंडियन राजस्थानीक्युजीनरेसिपी 4 ते 5 दिवस टिकणारी मस्त अशी ही चमचमीत झणझणीत अशी ही दह्यातीलआचारीमिरची आपली तयार झालेली आहे. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी.